जर तो आमदार असला तरी त्याला काही गांभीर्याने एवढं घेण्याची आवश्यकता आहे का काय वृत्तीचा मनुष्य याची तुम्हाला कल्पना आहे मला पण त्यांना सांगायचं आहे एक तुम्ही आम्ही या आज नाही याच्या अगोदरपासून जे आहे पंधरा वीस पंचवीस दिवसापासून त्या येवल्यापासून सुद्धा भारतीय पवारांच्या कामाला सुरुवात केली कालसुद्धा मोठी मिटिंग आम्ही घेतली आणि सांगितलं विधानसभेची निवडणूक माझी आहे असं समजा फक्त कमळावा मतदान करायचं आहे एवढंच लोकांना सांगायचं आहे बाकी जसं विधानसभेत आपण काम करतो माझ्यासाठी तसं सगळ्यांनी काम करायचं आहे आपण स्वतंत्र यंत्रणा राबवायची आहे तीच परिस्थिती ते आहे आम्ही नांदगावमध्ये सुद्धा सांगितलं सगळीकडे कारण काय काय आता तीन पक्ष असतात कोण काय बोलतो कोण काय बोलतो आता याच्यात जाऊ नका वेळ नाही आपल्याकडे आपल्याला मोदी साहेबांच्यासाठी जे आहेत त्या सगळ्या अंगारांना निवडून पाठवायचं आहे आणि आम कांद्याचं जर म्हटलं म्हणजे एक तर जे आहे त्या आमच्या भारतीय ताईंना ना कांदा त्याचा प्रॉब्लेम त्याच्यात कांदे त्याचा प्रॉब्लेम दोन दोन कांद्याचा प्रॉब्लेम त्यांना होते आता एक कांदा आहे त्याचा प्रॉब्लेम जरा बरास सुटल्यासारखं वाटतं कारण एक्सपोर्ट वगैरे सुरू झालेला आहे त्या तांदेंना मला एवढंच सांगायचं त्या आमदार कांद्यांना की तुमचं आमचं काय आहे ते बघू आम्ही विधानसभेला आपण परंतु ह्या तुमच्या आमच्या ह्या या, या, या लढाईमध्ये उगीच भारतीय त्याचं नुकसान होणार नाही याची काळजी ना। हां तुम्ही आमच्या विरोधात बोलायचं ते बोला, बोला। त्यांना नुकसान होणार नाही एवढं बघा बाकी आमचे सगळे लोक काल सुद्धा संपूर्ण दिवस आमचे लोक त्यांच्याबरोबर नांदगाव फिरत होते मी येवलामध्ये दिवसभर मिटिंग घेतली आमचं काम व्यवस्थित सुरू आहे आणि आम्हाला त्यांनी शिकवायची आवश्यकता नाही की प्रामाणिकपणा काय असतो काम करणार हे त्यांच्याकडून मी शिकावं असं मला वाटत नाही